Kolhapur लोकसभेला महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज रिंगणात उतरल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याबाबत अजूनही संभ्रम आहे. विद्यमान शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik यांना उमेदवारी दिली जाणार की नाही किंवा भाजप हा मतदारसंघ ताब्यात घेऊन आपला उमेदवार देणार याबाबतही अजून चर्चा सुरूच आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता kolhapur चे खासदार sanjay mandlik आणि काहीशी तशीच गत झालेल्या hatkanagaleमधील खासदार dhairyasheel mane यांनी उमेदवारीवरून विश्वास व्यक्त केला आहे. दोघांनी सुद्धा उमेदवारी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान sanjay mandlik यांनी उमेदवारीसाठी बोलताना सांगितले की आज सकाळीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे kolhapurातील नागरिकांनी कुठलाही संभ्रम निर्माण करून घेऊ नये असेही त्यांनी यावेळी सांगितलं. महायुतीची उमेदवार मलाच मिळणार असा विश्वासही sanjay mandlik यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. kolhapur आणि hatkanagale या दोन्ही मतदारसंघांत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कमालीची रस्सीखेच सुरू आहे. kolhapurची ठाकरेंची जागा काँग्रेसने आपल्या ताब्यात घेताना शाहू महाराजांना रिंगणात उतरवलं आहे. hatkanagaleमध्ये राजू शेट्टी रिंगणात असले तरी त्यांनी ठाकरे गटाकडे पाठिंबा मागितला आहे. त्यांनी दोन वेळा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून आपली साथ हवी अशी साद घातली आहे. मात्र अजूनही ठाकरे यांच्याकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. hatkanagale Lok Sabha मतदारसंघामधून विद्यमान खासदार dhairyasheel mane यांना उमेदवारी मिळणार की भाजप या ठिकाणी वेगळी चाल करून उमेदवार उतरवणार याबाबत कमालीची उत्सुकता लागून राहिली आहे. kolhapurमध्ये शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने महायुतीसमोर कडवं आव्हान निर्माण झालं आहे. त्यामुळे महायुतीकडून कोणाच्या पारड्यात मत टाकलं जातं हा सुद्धा कळीचा मुद्दा असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.